Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
आमदार साहेब पुन्हा एकदा आमदार झाल्यानंतर गुलाला आपलाच, आता काय बोलायला अर्थ काय हरकत नाही. आणि हे बोलताना मला खूप जास्त आनंद होत आहे. जसे लोकसभेच्या राजकारणामध्ये संजोग वाघेरे पाटील यांच्यासोबत झाले, तसेच आज फारसे विधानसभेच्या राजकारणामध्ये विरोधकांसोबत झाले. ते संजोग वाघेरे जसे वाऱ्याच्या झोक्याप्रमाणे आले आणि वाऱ्याच्या झोक्याप्रमाणे गेले, तसेच विरोधकांचे आजसुद्धा झाले. ही तिहेरी लढत चालू असताना आम्हाला माहीत होतं की ही लढाई काही सोपी नाही आहे आणि आम्ही कुठल्याच प्रकारे ही लढाई हलक्यात घेतली नाही किंवा आम्ही गाफील राहिलो नाही. परंतु आम्ही आज लोकल लेवलला किंवा स्थानिक पातळीवर काम करताना मला माहिती आहे की प्रत्येकजण आज प्रचाराला जायचा, प्रत्येकाच्या विभागात प्रत्येक पदाधिकारी प्रचाराला जायचा, पण मी फारसा प्रचाराला जाण्यासाठी टाईम दिला नाही, कारण की मला माहीत होतं की जेवढा वेळ ते त्यांच्या प्रचाराला घालवायचे तेवढा वेळ मी माझ्या वॉर्डात किंवा माझ्या विभागात लोकांची मनधरणी करण्यात घालवायचो. भले या गोष्टीचा कोणाला राग येत असेल, पण मला माहीत होतं की मला काय करायचं आहे, मला माझा गड राखायचा होता, ते मी प्रामुख्याने केले. <clears throat> आज प्रचाराला ते जात असताना मी माझ्या वॉर्डातल्या लोकांना जाऊन सांगायचो की ते पैशाचा पाऊस पाडतील, ते पैशाचा बाजार करतील, कोण बोलायचं त्यांनी 1000 दिलेत जास्त, कोण बोलायचं कोणी 500 दिलेत जास्त. पण मी त्यांना सांगायचो की तुम्ही ह्या गोष्टींना बळी पडू नका, तुम्ही तुमचे डोळे बंद करा आणि एकदा विचार करा की 2 वर्षाआधी कर्जत काय होते आणि 2 वर्षानंतर आज कर्जत काय आहे. तुम्ही जर का त्या 500 रुपयाकडे जाऊन बघत असाल तर तुम्ही एका दिवसाला मटण मच्छी खाल्ली तर मटणसुद्धा त्याच्यापेक्षा 200 रुपये जास्तच आहे. मी ह्या प्रकारे लोकांची मनधरणी करायचो आणि अशा प्रकारे आज महेंद्र थोरवे यांच्या प्रत्येक मावळ्याने त्याचा गड राखला आणि तो गड त्यांनी राखल्यापायी आज आमदार महेंद्र थोरवे यांना कर्जत खालापूरचे साम्राज्य भेटले आहे. मला माहीत नाही की विरोधकांना कोणता आत्मविश्वास होता किंवा काय होते, पण विरोधक जे त्यांचा फॉर्म भरल्यानंतर ज्या हिशोबामध्ये आम्हाला ट्रोलिंग करत होते किंवा आमदार साहेबांवर टीकाकरण करत होते, तर मी फक्त याच दिवसाची वाट बघत होतो आणि त्यांनी जी एक टॅगलाईन चालवली होती त्या टॅगलाईनवरती मला आज त्यांना उत्तर द्यायचं आहे. आणि मला असं सुद्धा वाटतं की तुम्ही सगळ्यांनी सुद्धा हे ऐकावं. त्याच आंब्याच्या झाडावरती तीच मक्याची कणसं, तुमची होती भाड्याची माणसं आणि आमची होती निष्ठावंत माणसं. म्हणून आज कर्जत खालापूरमधल्या प्रत्येक माणसाने 1 नंबरचं बटन दाबून सगळ्यांना स्पष्ट केलं आहे की कर्जतचा विकास करण्यासाठी कोणता उमेदवार हा पात्र आहे आणि अपात्र आहे. आज आमदार साहेबांचा विजय झाला आहे. हा विजयाचे नक्की शिलेदार म्हणजे तुम्हाला सांगायला गेलो तर हा प्रत्येक ग्राउंड लेवलला काम करत असला कार्यकर्ता आहे. त्यांनी जी घेतलेली अतोनात मेहनत, त्यांनी जी केलेली लोकांची मनधरणी, त्यांनी सगळं सोडून फक्त केलेल्या लोकांना म्हणजे एक्सप्लेनेशन किंवा ज्या हिशोबात त्यांनी लोकांना स्पष्टीकरण दिलं आहे की का तुम्ही आमदार साहेबांना मत टाकावं, मला तरी नक्कीच वाटते की आज प्रत्येक कार्यकर्त्यांनी ही अतोनात मेहनत केली आहे. आम्ही स्वतः 3-3 4-4 दिवस झोपलो नव्हतो. आम्ही खूप जास्त मेहनत घेतली आणि त्याचा आज हे सार्थ झाल्याबद्दल आम्हाला स्वार्थ अभिमान आहे. आता 2 वर्षामध्ये आमदार साहेबांनी जर का कर्जतचा कर्जतचा कायापालट केला, तर मला नक्कीच वाटतं की ह्या येत्या 5 वर्षामध्ये आमदार साहेब नक्कीच या कर्जतचं नंदनवन करतील. आमच्यावर ज्यांनी विश्वास ठेवून आमदार साहेबांना मत टाकले आहे, त्यांच्या पुढील आयुष्यात, पुढील ह्या येत्या 60 महिन्यामध्ये त्यांच्या प्रत्येक सुखादुखात, त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीत, त्यांच्या कुठल्याही त्रासामध्ये आमदार साहेब स्वतः स्वतः मी आणि प्रामुख्याने कर्जतचे नेतृत्व करत असणारे संकेत भासे हे त्यांच्या सुखादुखामध्ये उभे राहतील, हे मी तुम्हाला जाहीरपणे इथे स्पष्ट करतो.
आपले सर्वांचे लाडके कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांचा विजय म्हणजे जनतेचा विजय झालेला आहे. म्हणजे एक म्हणजे पैसा आणि अदृश्य शक्तीच्या विरोधात जे आमदार साहेबांनी निवडून दिलेलं आहे जनतेने, त्यांचे खूप खूप जनतेचे पहिले आभार मानतो मी. आणि राहिला विषय का आमदार साहेबांनी या 2.5 वर्षात 2900 कोटीची जी कामं केली कर्जत तालुक्यात, खालापूर तालुक्यात, त्याचा लोकांनी विश्वास ठेवला आमदार साहेबांवर आणि विश्वास ठेवून जी कामं केली त्या कामांचं एक म्हणजे एक मदत म्हणून त्यांनी साहेबांना भरघोस मतांनी विजय केलेला आहे. तरी मत ते छोटे जरी असले, 6,000चा जरी लीड असला साहेबांचा, तरी पण ते 6,000 म्हणजे एक 60,000च्या प्रमाणे आहेत. जरी आमदार साहेबांनी जी सेवा केली 2.5 वर्षात, तीच आता पुढील 5 वर्षात आमदार साहेब जेवढा निधी लागेल तेवढा निधी कधीच कमी पडून देणार आहे, दुप्पट निधीने काम करतील असं मी आशा बाळगतो. आणि आमदार साहेबांना निवडून आल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन करतो.